निवडणूक स्पेशल टॉक टाइम मध्ये आज आपण हर्षवर्धन पाटील यांच्याशी बोलतोय. पाटील सर, कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहे. एक महत्वाचा प्रश्न, आघाडीची सत्ता येईल किंवा नाही येईल माहिती नाही, पण महायुतीकडनं
येईलच, माहिती नाही कशी, मी सांगतो ना तुम्हाला, सत्ता येईलच ते. हा
सर, सत्ता जर आली तर जसं महायुतीकडनं काही नेते प्रोजेक्ट केले जात आहेत मुख्यमंत्री पदासाठी, काँग्रेसकडनं काही नेते स्वतःहून म्हणणं मांडतायत मुख्यमंत्री पदाची इच्छा असल्याचं, तुमची स्वतःची इच्छा काय आहे? तुम्ही या दावेदारीच्या स्पर्धेत आहात का आणि हर्षवर्धन पाटील यांना मुख्यमंत्री व्हायचंय का?
नाही, असं आहे की माझ्यासारखा कार्यकर्ता 20 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय. जवळजवळ 20 वर्ष झालं सुदैवानं मंत्रिमंडळामध्ये मला संधी मिळाली. 10 वर्ष संसदीय कार्यमंत्री म्हणून सर्वांनाच माहिती ते काम या माध्यमातून आपण केलेलं आहे. आणि शेवटी पक्षामध्ये आपण काम करत राहणे, सरकारमध्ये आपण काम करत राहणे, आणि आमच्या पक्षाची ही पद्धत आहे की सत्ता आल्यानंतर प्रमुखपदी कुणाला बसवायचं याचा सर्व निर्णय, अंतिम निर्णय आमच्या पक्षामधला हा आमची श्रेष्ठी ठरवतात.
सर, पण तुमची इच्छा काय?
एक असं आहे त्याच्यामध्ये की आम्ही या राज्याच्या विकासाकरता काम करतोय. आज माझी इच्छा, पहिली इच्छा ही आहे की पुन्हा चौथ्यांदा या महाराष्ट्रामध्ये सरकार आणायचं आहे आणि ते सरकार या राज्यातल्या जनतेने आम्हाला पुन्हा संधी द्यावी, हे आमचं पहिलं मिशन आहे.
बरोबर.
एकदा सरकार येऊ द्या, सरकार आल्यानंतर मग ह्या सरकारच्या प्रमुखपदी कोण बसेल तर ह्याच्या संदर्भातला निर्णय हायकमांड करतील. आज आमचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण ह्या सरकारमध्ये आम्ही काम करतोय.
पण सर, इतकी वर्ष वेगवेगळ्या पदांवर तुम्ही काम केलेलं आहे, खूप मोठी मोठी खाती तुम्ही सांभाळलेली आहेत, 20 वर्ष तुम्ही मंत्रिमंडळात आहात, आता वाटत नाही का की आता वेळ आलेली आहे मुख्यमंत्री पदाची?
एक नाही, तुमच्या मनातला जो काही प्रश्न आहे तो माझ्या लक्षात आलेला आहे, तुम्हाला काय विचारायचं आहे ते. पण मला असं वाटतं शेवटी या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं, मला काय वाटतं ह्यापेक्षा सुद्धा आपण ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या नेत्यांच्यावर हा सगळा निर्णय असतो. आणि मी असा कार्यकर्ता आहे, मी कधी कुठली गोष्ट मागत नाही. ज्याचं जे कर्तृत्व असेल, मी इतक्या वर्ष मी इतक्या मुख्यमंत्र्यावर काम केलेलं आहे, जर पाहिलं असेल आपण सांगतो हा, परंतु कधीही आपण चुकीच्या पद्धतीने आणि नेहमी महाराष्ट्राचं हित डोळ्यासमोर ठेवून आपण काम केलेलं आहे.
हो, बरोबर.
आणि मला असं वाटतं की आपण काम करत राहणे, काम करत राहिल्यानंतर निश्चितच त्याची नोंद जी काय घ्यायची असेल ती आपले वरिष्ठ घेतात. आणि म्हणून पहिल्यांदा राज्यामध्ये सत्ता पुन्हा चौथ्यांदा आणणं, आणि मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने की पुन्हा चौथ्यांदा सरकार हे आघाडीचंच होईल असा मला ठाम विश्वास आहे.
सर, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला या पुढच्या निवडणुकीसाठी आणि इतक्या व्यस्त तुमच्या कार्यक्रमामधून तुम्ही आमच्यासाठी वेळ काढलात आणि आमच्या प्रेक्षकांच्या प्रश्नांना दिलखुलास उत्तरं दिलीत, याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपण टॉक टाइम मध्ये बोलवल्याबद्दल IBN लोकमतचं मनापासून धन्यवाद.
आज आपण या खूप महत्वाच्या आणि मोठ्या अशा राजकीय नेत्यांशी गप्पा मारल्यात. राजकीय परिस्थिती काय आहे, राज्यातलं वातावरण काय आहे राजकीय, हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. उद्या पुन्हा भेटणार आहोत निवडणूक स्पेशल टॉक टाइम मध्ये नव्या पाहुण्यांसह. पहा फक्त IBN Lokmat.